रामकृष्ण हरी, जय गजानन.
रामकृष्ण हरी, जय गजानन.
सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय सांगा.
हा, मी छाया युवराज दहिवाळ, परभणी येथे राहते. माझ्याकडे सहयोग मंगल कार्यालय आहे.
तर अ, या सहयोग मंगल कार्यामध्ये कार्यालयामध्ये अ, जवळजवळ दोन हजार तीन ला आमची पालखी निघाली. संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव तिथून संत गजानन महाराजांच्या पादुका घेऊन आम्ही पंढरपूरला जातो. त्या पंढरपुराकडे जात असताना ज्या ज्या ठिकाणी आमची जेवणाची म्हणजे राहण्याची निवासाची व्यवस्था होती, जेवणाची फराळाची व्यवस्था होती. तर यावर्षी आम्ही आनंद पायी वारीचा त्या निमित्तानं किंवा या विषयाला अनुसरून आम्ही हितगुज करण्याचा एक मानस घेतला आहे. तर हितगुज करत असताना अं, मी तुम्हाला आधी एक असं विचारणार आहे की तुमच्याकडे ही पालखी कशा प्रकारे आली?
माझ्याकडे सहयोग मंगल कार्यालय असल्यामुळं ते माझं मंगल कार्यालय रोडवर आहे आणि माझ्या घराच्या पाठीमागे एक शिंदे म्हणून राहतात, त्यांच्याकडे गजानन महाराजांची पालखी दरवर्षी जायची. तिथं त्यांचा अभिषेक, पूजा, चहा, फराळ झालं की ते निघून जायचे. तर ते पालखी पाहून पाहून मला असं खूप वाटायचं की माझं मंगल कार्यालय रोडवरती आहे, तर गजानन महाराजांनी माझ्या इथे यावं, मुक्काम करावा, मला सेवा करण्याचं मौका द्यावा, असं मला खूप वाटायचं. पण मग मी शेगावला गेल्यानंतर मी जवळजवळ चाळीस वर्ष झाले असतील मी गजानन महाराजांची प्रगट दिन वारी करते शेगावची. तर मला असं खूप म्हणजे तळमळ होती की माझ्याकडून काहीतरी सेवा घडावी. मग वेळोवेळी गेल्यानंतर शेगावला विचारणा केली, त्यांना विनंती केली, पण त्यांनी सांगितलं की जी पालखी आतमध्ये जाते ती पुन्हा समोर येऊन मागे तुमच्या कार्यालयात नाही येऊ शकत, वारी मागे आल्यासारखी होती, त्याच्यामुळे आम्ही काही ही सेवा तुम्हाला देऊ शकत नाही.
हो. हो. हो.
मग त्याच्यानंतर बरेच दिवस गेले.
हम्म.
बरेच दिवस गेल्यानंतर काय झालं, हे वारी वगैरे जात असताना पालख्या सगळ्या दारासमोर, माझा अगदी रोडवरच घर आहे, पालख्या जात असताना एक दिवस संध्याकाळच्या वेळेस अं, एक पालखी माझ्या कार्यालयामध्ये थांबली आणि मला माझ्या तो कार्यालयामधला जो मॅनेजर होता त्यांनी येऊन सांगितलं की बा एक पालखी आली आणि त्यांना त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांची जेवायची व्यवस्था करा.
हम्म. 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 हम्म.
मी म्हटलं ठीक आहे चालेल म्हटलं. मग मी आले, बघितलं कोणती पालखी आहे. मग त्यावेळेस मला समजलं की गजानन महाराजांच्या ज्या पादुका झामसिंगला दिल्या होत्या महाराजांनी पुंडलिकास देण्यासाठी, ती पालखी माझ्या घरी आली.
हो. हम्म.
माझा आनंद अगदी म्हणजे गगनात मावेन असं झालं की जी इच्छा मला होती ती म्हणजे भगवंतांनी माझी पूर्ण केली.
हो.
आणि मी लगेच माझ्या त्यांना मॅनेजरला सांगितलं की ह्यांना पाण्याची वगैरे व्यवस्था करा, तोपर्यंत मी जेवणाचं पाहते.
हम्म.
मग माझे मिस्टर दुसरीकडे ड्युटीला असल्यामुळं माझा मुलगा होता, त्याला मग मी सांगितलं मुलाला की अरे म्हटलं आपल्याकडे पालखी आली, तुझे काही ओळखीचे असतील तर त्यांना खिचडी ह्याची व्यवस्था कर म्हणलं आणि एखादं गोड काहीतरी.
हम्म. हम्म. हो.
तर माझा मुलगा म्हणाला ठीक आहे आई.
हम्म.
मग त्यांनी लगेच फोन लावणं सुरू केलं, कुठं मिळतं काय इकडे तिकडे. की तेवढ्यात एक जणांनी येऊन सांगितलं आम्हाला की आम्हाला काही जेवण नकोय तुमच्याकडे, आमची मोंढ्यामध्ये व्यवस्था झालेली आहे. मला थोडंसं वाईट वाटलं की आलेले लोक काही न खाताच माझ्या घरातून चालले.
हम्म.
मग ते निघाले तेव्हा मी परत पादुकांचं दर्शन घेतलं, मनोमन प्रार्थना केली की ह्या पादुका माझ्याकडे नेहमी नेहमी आल्या पाहिजे.
हम्म.
आणि त्यांना जाताना मी सांगितलं की जर पुन्हा तुम्ही इथं थांबणार असाल तर पुढच्या वर्षी माझ्याच इथं थांबून मला सेवा करण्याचं द्या. ते म्हणाले आमचं काय मीटिंग होती त्याच्यामध्ये ते कुणाला देतात काय हे विचार ते करतात ट्रस्टी, आम्ही काय वारीला जातो ना.
हम्म.
मी म्हणलं ठीक आहे, तरी पण तुमचे कोणी ट्रस्टी असतील त्यांना सांगा म्हटलं हे माझं नाव आणि पत्ता आणि वसमत रोडवरती घर आहे, जर मला सेवा मिळाली तर खूप म्हणजे मी तुमची आभारी राहील म्हटलं, तुम्ही एवढं माझं काम करा.
हो.
आणि मग पुढच्या वर्षी जुलै जून जुलैच्या दरम्यान वारी येते, त्याच्या आधीच मला मे महिन्यामध्ये यांनी येऊन सांगितलं, ट्रस्टी मंडळी घरी आले माझ्या आणि त्यांनी सांगितलं की अं, हे असं हे कोण आहे, त्यांना ही जेवणाची सेवा आम्ही देत आहेत, अन्नदान सेवा.
हम्म. हो.
तर त्यावेळेस मी माझ्या मुलीकडे पुण्याला होते.
हो.
माझ्या मुलांनी फोन करून सांगितलं की असं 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 आई ते सांगतायत. मला इतका आनंद झाला, इतका आनंद की म्हणजे मी विचार त्याची कल्पनाच नाही करू शकत.
हम्म.
आणि मग मला खूप म्हणजे तेव्हापासून गजानन महाराजांनी हे सेवा करण्याचं केलं आणि मी मनोभावे करते.
हम्म. हम्म. आणि खरं आहे, कसं आहे ग-
आणि मला गजानन महाराजांनी जे जे काही दिलंय ते सगळं त्यांनीच.
हम्म. हम्म.
तर मला म्हणजे इतक्या संकटातून वाचवलंय.
हम्म.
आज एक वर्ष झालं माझं ऑपरेशन झालं हिप जॉईंटचं.
हम्म. हम्म.
त्यावेळेस मी म्हणजे असं मनोमन ठरवलं की आता हा पाय गजानन महाराजांना दिलेला आहे, बाबा तुम्ही बरं करा, चालवा, काय करायचं ते तुम्ही करा.
हा. हा.
आणि योगायोगाने मी माझ्या मुलीकडे ऑपरेशन झाल्यानंतर तिथे असा प्रसंग आला की तिच्या बिल्डिंग मध्ये एक राहणारे त्यांनी त्यांना समजलं की मी गजानन महाराजांचं करते, तेही स्वतः गजानन भक्त होते.
हा. हा.
ते शेगावला गेले तर त्यांनी माझ्यासाठी अंगारा आणि लाडू घेऊन आले प्रसाद.
हा.
आणि मग तो अंगारा त्यांनी आणून दिला.
हम्म.
तर माझ्याकडे जी माझं सगळं पाहणारी जी नर्स होती तिला असं, ती खूप चांगली होती, तिलाही देवाधर्माचा नाद होता.
हम्म.
तिला जेव्हा समजलं की हा अंगारा आणि हे प्रसाद दिलेला आहे तर ती मला रोज म्हणायची, आजी स्पंजिंग झालं की मी तुम्हाला अंगारा लावून दे.
हो. हम्म.
आणि ती आठवणीने माझ्या पायाला लावायची, मला कपाळाला लावायचं, असं तोंडामध्ये थोडस.
तर इतकं मला म्हणजे नवल वाटलं की आपल्याला मनामध्ये इच्छा नसताना सुद्धा परमेश्वराने आपल्यासाठी हे प्रसाद पाठवला, अंगारा पाठवला.
हम्म.
तर मी खूप म्हणजे आनंद झाला होता मला त्यावेळेस. आणि आज मी इतकी चांगली चालू शकते ही सगळी गजानन महाराजांची कृपा आहे.
बरोबर आहे. सामर्थ्याने गजाननाच्या. तर खरोखर महाराजांच्या मध्ये आजही मध्ये म्हणजे प्रत्येक अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, कणाकणात व्यापक आहेत. आणि स्वतः महाराज म्हणत होते की मी गेलो असे म्हणू नका, महाराज गेले नाही, आहेतच.
मी आहे.
तर महाराजांनी तुम्हाला अशा प्रकारे अशा प्रकारे महाराज
हो. हा.
तर अशा प्रकारे महाराज अं, आजही भक्तांवर दया करतात, कृपा करतात.
तयार.
आणि महाराजांच्या पादुका म्हणजे आजही प्रत्यक्ष महाराज आहेत. कारण महाराजांची श्रद्धा, महाराजांवर तुमची श्रद्धा होती आणि महाराज भक्तांची भावना हे जाणतात. तो कुठेही असू द्या, कोण्याही म्हणजे कोण्याही ठिकाणी असू द्या, महाराज महाराजांची ज्या क्षणाला तुम्ही आठवण कराल त्या क्षणी महाराज सावध होतात, प्रकट होतात आणि व्यवस्था लावतात. आणि म्हणजे कारण महाराज कणाकणात आहे, पण महाराज तुमच्या अंतकरणात क्षणाक्षणात असायला पाहिजे. आणि म्हणजे कण आणि क्षण या दोन गोष्टी जर त्याचा समन्वय साधला तर महाराज सगळे आपल्या जवळच आहेत. आणि महाराजांच्या पादुकांची ज्याच्या अंतकरणामध्ये भक्ती आहे, पादुका म्हणजे महाराज आहेत. कारण ह्या पादुका कुणी संस्थान तयार केल्या नाही किंवा आपल्याला म्हणजे पंढरपूरला वारी काढायची तर पादुका तयार करायच्या न्यायच्या किंवा दर्शन सोहळा, असं नाही.
हम्म. नाही ना,
ह्या स्वयं महाराजांनी दिलेल्या आहेत, महाराजांनी दिलेल्या आहेत.
साक्षात भगवंताने दिले.
आणि अशा त्या पादुका त्या महाराजांना आपण प्रत्यक्ष नाही पाहिलं, असेल श्रद्धा असेल, स्वप्नामध्ये महाराज आले असतील, शेगावला गेलेत, आपण समाधी दर्शन करतो तेव्हा महाराज दिसतात मूर्ती रूपानं, पण प्रत्यक्ष नाही पाहिलं आपण. परंतु संत गजानन बाबांनी दिलेल्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांना आपण डोळ्याला पाहतो.
हो.
त्या पादुका तुमच्याकडे विसावा करतात, पादुका तुमच्या घरामध्ये राहतात, तुमच्या कार्यालयामध्ये राहतात आणि तुम्हाला दर्शन तिथे पाहायला मिळतात, दर्शन घेता येते, आपलं डोकं ठेवता येते, आपल्या मनोकामना सांगता येतात, म्हणजे महाराज निश्चित त्या पूर्ण करतात. आणि मनुष्याच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठं श्रेष्ठ काय असेल असं विचार करा, डोकं श्रेष्ठ आहे, तर त्यात मेंदू आहे म्हणजे बुद्धी आहे.
बुद्धी
आणि सर्व असताना बरेच माणसं असं म्हणतात की तुमचं डोकं आमच्या घरात लावा, तुमचे पाय आमच्या घरात लागू द्या, तुमचे चरण आमच्या घरात लागू द्या, हा पाय धुवायचे.
नाही, पायधूळ.
तर पाय पायाला फार मोठं महत्व आहे. आणि तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे जे चरण वंदावे लागतात, चरण पादुका ह्या श्रेष्ठ आहेत. त्या चरण पादुका प्रत्यक्ष महाराजच तुमच्याकडे आले आहेत, राहतील, त्यात काही शंका नाही.
आले.
तुम्ही आता मी या म्हणजे आनंद पायवारीचा हितगुज या माध्यमातून प्रत्येकाशी चर्चा करतो, म्हणजे हितगुज हा संवाद आहे.
हं.
तर त्या संवादाच्या माध्यमातून मला खूप काही ऐकायला मिळालं आणि हे जे अनुभव आहेत, तुम्ही सांगितलेले अनुभव, हे अनुभव आहेत हे एक दोन लोकांपर्यंत नाही, हजारो लाखो लोकांपर्यंत युट्यूबच्या माध्यमातून पोहोचतात.
पोहोचणार आहे.
त्याकरता मी आधी श्री श्री गजानन महाराज हे चॅनल ओपन केलं होतं.
अच्छा.
श्री गजानन महाराज चॅनल ओपन केल्यानंतर काय व्हायचं, ते म्हणजे पूर्ण जगात जे काही म्हणजे फॉरेनमध्ये असलेले गजानन महाराजचे मंदिर किंवा या माहिती आहेत ते यायच्या.
हं. हं.
माझं कुठेतरी एका एखाद्या कोण्या कोणत्या जाऊन बसलं मला कळत नव्हतं. तुम्ही त्याला श्री गजानन महाराजांनी पुढे हिरुळकर लावलं, तर श्री गजानन महाराज हिरुळकर म्हटलं काय चटकन आता चॅनल एकदम एकदम येते, लगेच येते.
अच्छा. लगेच आहे.
त्यामुळे श्री गजानन महाराज हिरुळकर हे चॅनल तुम्ही म्हणजे सर्च केलं आणि तुम्हाला ही सर्व माहिती मिळणार आहे. आज आपण या ठिकाणी परभणीला आमचे काय सांगावं, युवराजीचं नाव घेतलं हृदय भरून येते. त्यांनी खूप काही केलं.
खूप केलं.
म्हणजे मुलगाव संस्थानला मूर्ती पाहिजे होती, ती तुमच्या अंतर्गत इच्छा आली, मी तिथे हजर होतो.
हो.
तुम्ही सांगितलं आम्हाला मूर्ती द्यायची आहे आणि ऍक्च्युअली मूर्ती या ठिकाणी आली होती, तुम्हाला माहित आहे.
हो. हो.
आणि मग ती मूर्ती आली, पण काय ती मूर्तीसारखी जी जशी पाहिजे मूर्ती, महाराजांची मूर्ती आपण कणात दगडात सुद्धा मानतो, महाराज कणात आहेत, दगडात आहेत, सर्व ठिकाणी आहेत.
हो.
गिरीस्थळी काश म्हणजे काष्टी भाषेने आहे, ते सर्व आहे.
सगळीकडे.
पण तुमच्या अंतकरणाची हाक बाबांनी झेलली आणि तुमच्या मूर्तीला एक काय केलं त्याला नाही आपल्याला घ्यायचे, मान्य करायचं. मी सुद्धा त्यांना आग्रह धरला संस्थांना, आपण हे करू का, कारण ती जी मूर्ती आली ती मूर्ती त्या मूर्तिकारांना व्यवस्थित त्याला आकार दिला नव्हता.
हो. करू. केली.
आणि मग तुमचा तो योग आला तर आणखी मग राम लक्ष्मण सीताची मूर्ती तिच्याकरता आणि युवराजींनी सरळ एरोप्लेनच्या मूर्त्या बनवल्या, बोलवल्यात, स्वतः ते गेलेत आणि आणल्यात, स्थापना केली.
हो.
सर्व काही जे गेलं केलं तुम्ही, हे तुमच्यामध्ये असलेली खरोखर महाराजांबद्दलची श्रद्धा आणि महाराजांचा तुमच्यावर असलेला लळा बरं का, जिव्हाळा तुमचा आहे, महाराजांनी तुम्हाला दिला. तर खरोखर यापुढेही तुमच्या जीवनामध्ये कसंच ते वैभव जरी आहे पण वैभव संपन्न माणूस पाहिजे. वैभव संपन्न याचा अर्थ समाज.